नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सनमडी तालुका जत येथील आश्रमशाळेतील मुख्याध्यापकाच्या अत्याचार प्रकरणी दोषीवरती कडक कारवाई करा, दलित महासंघानं दिले निवेदन. सनमडी तालुका जत जिल्हा सांगली येथील आश्रमशाळेतील मुख्याध्यापकाच्या अत्याचार प्रकरणी दोषींवर अन्य जणांवर कडक कारवाई करा, शिराळा दलित महासंघानं दिले निवेदन. सनमडी तालुका जत जिल्हा सांगली येथील आश्रमशाळेतील मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराची चौकशी करून दोषी मुख्याध्यापक व संस्थाचालक याच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी दलित महासंघ शाळेच्या वतीनं तहसीलदार यांना निवेदन दिलंय. तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की सनमडी तालुका जिल्हा सांगली येथील सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडी यांच्या वतीनं चालविण्यात येत असलेल्या महात्मा ज्योतिराव फुले या आश्रमशाळेतील मुख्याध्यापक विनोद जगधने यांच्या मोठे कारनामा असून त्यांच्यावरती पांगर न घालता त्याच्यावरती कडक कारवाई करून अन्य दोषींवर कारवाई करावी अशी मागणी दलित महासंघाच्या वतीनं नायब तहसीलदार श्री पाटील साहेब यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. यावेळी विनोद आढाव, दिलीप मोरे, दिलीप सोनवणे, विशाल खांडेकर, अमोल बडेकर, नेलदीप कांबळे, शैलेश खोत यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.